बाबासाहेब आंबेडकर हा राजकारणाचा विषय नाही, मात्र भारतातलं राजकारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेब आंबेडकर ही एका जातीपुरते मर्यादित नाही, ती राष्ट्राची अस्मिता आहे. बाबासाहेबावर असेल, संविधानावर असेल, केवळ भीमसैनिकांनी गुत्त घेतलं नाही. म्हणजे विठ्ठल कांगण्याची बायको नोकरीले, तिला पगार भेटायला, दिवाळीत बोनस भत्ता भेटायला, ते कुठल्या देवाच्या, कुठल्या धार्मिक ग्रंथामुळे भेटेना, बाबासाहेबाच्या संविधानामुळे भेटायला. आपल्या भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आहेत, त्या कुठल्या धार्मिक ग्रंथामुळे त्या पदावर पोहोचल्या नाही, त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे पोहोचल्यात. इथं भारतातल्या, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात ज्या महिला नोकरी करतात, एसी गाडी खाली एसी मध्ये बसतात, त्या ठिकाणी बढियापैकी आदेश देतात, त्या कुठल्या धार्मिक ग्रंथामुळे नाही, त्या फक्त बाबासाहेबांच्या संविधानामुळे आहे. आणि बाबासाहेबांनी का बाबा मनुस्मृती जाळला, काहीतरी कारण असेल ना. एवढा विद्वान माणूस आहे ज्याचा जन्मदिवस जागतिक ज्ञान दिवस म्हणून साजरा केला जातो. केम्ब्रिजच्या गेटवर लिहिलंय, "The symbol of knowledge is equal to Doctor Babasaheb Ambedkar." यांना का वाटलं बाबा हा ग्रंथ जाळायचा? काहीतरी कारण असेल ना. ज्या माणसानं पुस्तकासाठी घर बांधलं ते माणूस एक पुस्तक जाळू शकतो. काहीतरी त्या पुस्तकाने विघात केला असेल, काहीतरी द्वेष पसरविला असेल, त्या पुस्तकानं कुठला तरी जातीय तेढ निर्माण केला असेल आणि त्यामुळे बाबासाहेबांनी ते काम केले.